नमस्कार, आज आपण खान्देश स्पेशल झणझणीत patodi rassa bhaji बनवणार आहोत आणि तेही अगदी पारंपरिक पद्धतीने पाटावरवंटावर हे सर्व मसाले वाटून हा झणझणीत patodi rassa बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सर्वप्रथम पाटावरवंटा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता मसाल्याच्या वाटणासाठी इथे मी 2 चमचे अख्खे धणे भाजून घेतलेले आहेत, एक मोठा चमचा भाजलेली बडीशेप व अर्धा चमचा कच्चे जिरे तेही टाकून घेतलेले आहे. आता खडे मसाल्यांमध्ये 5 लवंगा, एक छोटा चमचा काळी मिरी पावडर, इथे माझ्याकडे अख्खे मिरे नव्हते म्हणून पावडर अवेलेबल होती ती मी घेतली आहे, तुमच्याकडे खडे मिरे असतील तर ते टाका. 2 हिरव्या वेलच्या, एक अगदी छोटासा जायफळाचा तुकडा, एक इंचभर दालचिनीचे तुकडे, चक्रीफुलाचा अर्धाच तुकडा, एक मोठी मसाला वेलची आणि अगदी छोटा अर्धा चमचा शहाजिरे. हे सर्व खडे मसाले या धण्या जिऱ्यांमध्येच टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एका ताटात अजून काही जिन्नस घेतलेले आहेत ते बघूयात. तर इथे खोबऱ्याची मी पाव वाटी कापून घेतली आहे आणि ती तशी अख्खीच्या अख्खीच गॅसवर अशी थोडी काळसर भाजून घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे त्यांना मधोमध चिरा देऊन तेही गॅसवर असे भाजून घेतलेले आहेत. एक इंचभर आल्याचा तुकडा, एक गड्डी सोललेला लसूण आणि मूठभर कोथिंबीर दांड्यांसकट घेतलेली आहे. तर इथे पाट्यावर वाटण्यासाठी मी या खोबऱ्याचे असे छोटे छोटे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून वाटण्यासाठी सोपे पडेल. तर सुरुवातीला वाटताना हे जे धणे जिरे खडे मसाले वगैरे आपण पाट्यावर टाकून घेतले आहे तर हे पाणी न टाकताच आपल्याला छानपैकी वाटून घ्यायचे आहे. जर तुम्ही पाणी टाकून वाटले तर हे लवकर बारीक वाटले जाणार नाही, त्यामुळे पहिला फेरा हा बिना पाण्याचा कोरडाच वाटून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या फेऱ्याला या मिश्रणावर आपण थोडे थोडे पाणी टाकून पुन्हा एकदा छान खरबरीत असे वाटून घ्यायचे आहे. तर बघा, आता हा धण्या जिऱ्याचा फेरा पण वाटून आपण तिथेच राहू देणार आहोत. आता याच्यावर आपण खोबऱ्याचे बारीक केलेले तुकडे टाकून घ्यायचे आहेत.
हे खोबऱ्याचे तुकडे वरवंट्याने आधी टेचून टेचून घ्यायचे. अदरवदर टेचल्यानंतर आपण हे खोबऱ्यावर पाणी टाकून मग हे छान वाटून घ्यायचे. जर तुम्हाला पाट्यावर वाटताना हे तुकडे जमत नसेल वाटायला तर तुम्ही खोबऱ्याचा किस करून भाजून घ्यायचा आणि मग वाटायला घ्यायचं. पण असं खोबऱ्याची वाटी डायरेक्ट गॅसवर भाजून घेतली तर त्याची चव आणखीन भन्नाट लागते. त्यामुळे मी इथे खोबरं गॅसवर भाजून आणि मगच त्याचे तुकडे करून वाटून घेतले आहे. तर अशा पद्धतीने बघा खोबरेही आपण पाणी टाकून छान वाटून घेतले आहे. आता यानंतर आलं आणि लसूण पाट्यावर घ्यायचं आणि वरवंट्याने आलं आधी टेचून घ्यायचं आणि मग हे पण छान अदरवदर वाटून घ्यायचं. आता यानंतर भाजलेले कांदे तेही पाट्यावर घ्यायचे आणि वरवंट्याने सुरुवातीला चेचून घ्यायचे आणि चेचल्यानंतर याच्यावर थोडे पाणी टाकून तेही अदरवदर वाटायचे. कांद्यांचं झाल्यानंतर जी आपण कोथिंबीर घेतली होती ती आता पाट्यावर टाकायची आणि त्यावरही थोडे पाणी टाकून छानपैकी वाटून घ्यायची. त्यानंतर हा सर्व मसाला पुन्हा आपल्या बाजूने ओढून घ्यायचा वरवंट्याच्या या साईडला आणि पुन्हा सगळा वाटत वाटत एकजीव करत करत छानपैकी मस्त खरवडून या पाट्यावर हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे वाटण छान आपण मस्त एकजीव करून वाटून घेतलं आहे. आणि काय सांगू तुम्हाला, अख्खा घरभर इतका सुंदर सुवास दरवळलेला आहे ह्या खड्या मसाल्यांचा. असं वाटतंय असंच्या असा हा मसाल्याचा गोळा घ्यावा आणि छान भाकरीसोबत खावा. पण पाट्याच्या मसाल्याची चवच न्यारी, अगदी भारी. तर आता हा मसाल्याचा गोळा आपण ताटात काढून घ्यायचा आणि थोडे थोडे पाणी टाकून हा पाटा आणि वरवंटा पण या मसाल्याच्या पाण्यातलं धुवून घ्यायचा आणि हे पाणी पण आपण ताटात काढून घ्यायचे.
आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी इथे मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी चांगले मोठे चमचे 4 ते 5 मोठी पळी भरून तेल टाकलेले आहे. या भाजीला खरं म्हणजे खानदेशात कुठलीही मसाल्याची भाजी असू दे, तेल हे जास्तच वापरतात. तुम्हाला जर एवढं तेल वापरायचं नसेल तर टाकू नका, काही हरकत नाही. तर आता तेल छान मध्यम तापलेले आहे. त्यामध्ये आता मस्त पाव चमचा हिंग घालायचा आणि तेजपान 2 तेजपान आपण अर्धे अर्धे करून टाकून घ्यायचे आहे. आता एक मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आणि लगेचच याच्यावर आपण जो मसाल्याचा गोळा वाटलेला होता तो टाकून आणि छानपैकी ढवळून मिक्स करून घ्यायचा. जवळजवळ 2 मिनिटे हा मसाला छानपैकी असाच परतवत राहायचा. गॅस मध्यम ठेवायचा आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवून घ्यायचा. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकून पुन्हा हा मसाला 2 मिनिटं छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आता आपल्या ह्या मसाल्याला छान तेल सुटले आहे. आता या वाटणात आपण पाटावरवंटा धुवून घेतलेलं जे मसाल्याचं पाणी होतं ताटामध्ये काढून घेतलेलं ते टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी हा मसाला एकजीव करून मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस अगदीच कमी ठेवायचा आणि या वाटणाला पुन्हा एकदा छानपैकी तेल सुटू द्यायचं आहे. तर आता या वाटणाला तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण आता पाणी टाकून घ्यायचे आहे. गरम थंड कुठलंही टाका, काही फरक पडत नाही. इथे जवळजवळ मी 4 ते 5 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. तुम्ही म्हणणार एवढं पाणी, पण पाटोडीच्या भाजीला सुरुवातीला आपल्याला पाणी जास्तच ठेवायचं आहे. रस्सा थोडा पातळ ठेवायचा, कारण यामध्ये पाटोडी आपण कच्च्या बेसन पिठाची टाकणार आहोत आणि जशी जशी ही पाटोडी शिजते तसा तसा हा रस्सा घट्ट होत जातो. त्यामुळे सुरुवातीला हा रस्सा थोडा पातळच ठेवायचा आहे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि छान हा रस्सा ढवळून घ्यायचा आहे. तर आता या रश्श्याला उकळी येईन तेवढ्या वेळात आपण एकीकडे पाटोडीचं पीठ मळून आपल्या पाटोड्या तयार करून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी इथे मी एक मोठा बाऊल भरून अगदी थोडेसे दाबून भरून डाळीचे पीठ घेतले आहे. या पिठामध्ये मी एक छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरे, पाव चमचा हळद, अगदी थोडा हिंग व चवीपुरता मीठ टाकून छानपैकी हे मिक्स करून घेतले आहे.
तर आता मिक्स केल्यानंतर याच्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता छान मिक्स करून आणि पाणी टाकून थोडे थोडे, अगदी थोडे थोडे पाणी टाकून हा पिठाचा गोळा घट्टपणे मळून घ्यायचा आहे. एकीकडे आपल्या रश्श्याला उकळी आली आहे. आता गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे, अगदी लो म्हटलं तरी चालेल, रस्सा आटू द्यायचा नाही. तर आता हा उंडा छान घट्ट असा मळला गेला आहे. आता लगेचच याच्यावर थोडेसे तेल टाकून हा उंडा पुन्हा एकदा छान चिकन असा मळून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी परफेक्ट उंडा आपला मळून तयार झालेला आहे. आता लगेचच आपण याच्या पाटोड्या लाटायला घ्यायच्या आहेत. तर एवढ्या उंड्याचे मी 2 लाट्या तयार करून घेणार आहे. तर आता पोळपाटावर एक उंडा घ्यायचा, म्हणजेच लाटी घ्यायची, ते छान मळून घ्यायचं आणि चप्पट आकार देऊन त्याच्यावर बेसनाचे कोरडे पीठ टाकून घ्यायचे आणि लाटीला दोन्ही बाजूंनी लावून घ्यायचं आणि लाटण्याच्या साहाय्याने याची आता आपण छान पोळपाटभर पोळी लाटून घ्यायची. आणि ही पोळी फार पातळ किंवा खूपच अशी जाड ठेवायची नाही, तर आपली चपाती असते ना, तर नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवायची आहे. कारण तुम्ही जर पातळ केल्या ह्या पाटोड्या तर रश्श्यामध्ये शिजल्यानंतर या तुटून गाळ होऊ शकतात, म्हणून चपातीपेक्षा याची थिकनेस थोडी जाड ठेवायची आहे. आता आपली पोळी लाटून तयार झाली आहे. तर सुरीच्या साहाय्याने याची छान डायमंड शेपच्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती लहान मोठी पाटोडी कापायची आहे हे तुमच्या मनाप्रमाणे ठरवून घ्या. मी इथे खूपही अगदी लहान नाही आणि खूपही अगदी मोठी नाही अशी मध्यम आकारात या पाटोड्या तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या तयार झालेल्या पाटोड्या आपण एका भांड्यात काढून घ्यायच्या आणि दुसरी जी लाटी आहे ती पण लाटून त्याच्याही अशाच पाटोड्या तयार करून घ्यायच्या. दोन्ही उंड्याच्या एकत्रपणे तयार केलेल्या पाटोड्या आता आपण आपल्या उकळत्या रश्श्यामध्ये 3-3 4-4 हातामध्ये घेऊन टाकायच्या आहेत. अगदी एकाच जागेवर न टाकता चौफेर असं ह्या एक एक पाटोड्या टाकत जायच्या आहेत. या पाटोड्या रश्श्यामध्ये टाकताना आणि टाकून झाल्यानंतर सुद्धा गॅसची आच ही मध्यमच ठेवायची.
आता ह्या रस्स्याला छान उकळू द्यायचं आणि यावर एक ताट अगदी थोडं अर्धवट झाकून ठेवायचे, अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी, जास्तही नाही. 5 ते 7 मिनिटं जरी ठेवायचे म्हटले तरी ह्या पाटोडींचा गाळ होऊ शकतो. झाकण हे अर्धवटच ठेवायचे. अवघ्या 2 ते 3 मिनिटांनंतर मी झाकण काढून चेक केले. ही patodi बघा, जास्त गाळही झालेली नाहीये आणि कच्ची पण राहिलेली नाहीये. इतकी छान पद्धतीने ही भाजी तयार झाली आहे आणि भाजीला तर्रीसुद्धा अगदी भन्नाट आलेली आहे. तर आता या भाजीवर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून देऊयात. आता आपली ही पाटोडीची झणझणीत रस्सा भाजी खाण्यासाठी अगदी तयार झाली आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगते, ह्या भाजीचा माझ्या घरामध्ये अख्खा घरभर सुवास दरवळत आहे. काय सांगू तुम्हाला, कधी खाऊ आणि कधी नाही असं झालेलं आहे आम्हाला सगळ्यांना. एवढी भन्नाट ही भाजी झालेली आहे. तर तुम्हीही या पद्धतीने ही भाजी बनवून बघा. जर तुमच्याकडे पाटा वरवंटाची सोय नसेल तर मिक्सरमध्येही हा मसाला वाटून तुम्ही ही भाजी तयार करू शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही recipe? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Kshudha Recipes चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.